ज्या पद्धतीने वेगवेगळे विषय तुला सुचतात त्याला कुठेतरी ते असं म्हणतो ना आपण की जेनेटिकली <laughs> कुठेतरी काहीतरी असेल. मला असं सारखं वाटतं बाबांकडनं ते ह्युमर बहुतेक तुझ्याकडे आलेला आहे.
बाबा माझे गमतीदार आहेत. ते गमती गमतीत त्यांच्या हातून अशा काही गमती घडून जातात की ते फार हसवतात. म्हणजे घरी घरी असताना सुद्धा ते एकदा इन्व्हर्टर असतो ना आपला, म्हणजे लाईट गेल्यावर नालासोपारा इन्व्हर्टर होता, तर तो एकदा फोन करत होते, त्यात पाणी टाकायला लागतं, डिस्टिल वॉटर असतं ना, ते टाकावं लागतं. ते एकदा त्याला फोन करून सांगत होते, हॅलो, अरे वो कितना हुआ इंटरवल में पानी नहीं डाला तुम. <laughs> म्हटलं, बाबा इंटरवल इंटरवल नाही म्हटलं, इन्व्हर्टर आहे. ते असे इंटरवल मध्ये पाणी नाही डाला.
इंटरवल में पाणी नाही डाला. प्लीज.
अरे परवा तुला खरं सांगू, आमचा गुलकंद आला ना गुलकंद, त्यावेळेला ते खाली आमच्याकडे गुजरात येत दोन तीन, त्यांना सांगत होते, मेरे बेटे का पिक्चर आ रहा है रसगुल्ला.